नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शहीद जवान महेश कुमार व्हावळ यांचा तेविसावा स्मृतिदिन मोठ्या उत्साहात बेडग येथे पार पडला. शहीद जवान महेश कुमार व्हावळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त शाळांमध्ये विविध स्पर्धा घेण्यात आल्या. राजवाड्यासमोरील शहीद स्मारकावर वंदन करण्यात आले. शहीद महेश कुमार व्हावळ हे वयाच्या विसाव्या वर्षी देशसेवा करत असताना मणिपूर येथे त्यांना वीरगती प्राप्त झाली. या घटनेला तेवीस वर्षे झाली. प्रत्येक वर्षी व्हावळ कुटुंबाकडून त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येतात. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संभाजीराव आबा पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून पंधरा जाट रेजिमेंटचे सुभेदार नरेंद्र कुमार हे उपस्थित होते. यावेळी captain doctor Kapil Khade, retired हवालदार आप्पासाहेब शेगणे, सर्व माजी सैनिक, सरपंच उमेशभाऊ पाटील, ग्रामपंचायत सदस्य संभाजीराजे पाटील उपस्थित होते. स्पर्धेमधील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले.